नमस्कार, मी Saroj Bhadbhade. पुष्पौषध उपचाराच्या क्षेत्रामधलं म माझी एक छान आठवण सांगते. जून महिन्यामध्ये साहिल जेव्हा पुष्पौषधं घ्यायला आला तेव्हा तो नववीमध्ये शिकत होता. एकाग्रतेचा अभाव, त्यानंतर जिद्द प्रयत्नशीलतेचा अभाव वगैरे तक्रारींकरता त्याला पुष्पौषधं द्यायची होती. त्यावेळेला त्याचे वडील म्हणाले की तो रंगानं काळा कुट्ट आहे, त्याचा त्याला खूप वैषम्य वाटतं, न्यूनगंड आहे, तर त्या संदर्भातलं सुद्धा औषध दिलं तर बरं होईल. मी साहिलला त्यासाठीचं औषध तर दिलंच आणि त्याच्याशी थोडे मी गप्पा पण मारल्या. मी म्हटलं, साहिल, तू रंगानं काळा आहेस ठीक आहे, पण अरे जगामध्ये निम्मी माणसं गोरी आणि निम्मी माणसं काळी, त्यात वेगळं काय आहे? तू हिरवा किंवा निळ्या रंगाचा आहेस का? तसा असतास तर आपल्याला जरा चिंता वाटली असती. तर काळा रंग असल्यामुळं काही घा म्हणजे वाईट वाटण्याचं कारण काहीच नाही. अरे भगवान श्रीकृष्ण तर रंगानं काळाच होता ना, त्यामुळे त्याचं काय बिघडलं? आपण दिसतो कसे ह्यापेक्षा आपण अभ्यासामध्ये आहोत कसे हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या वडिलांनी सांगितलं की साहिलला मी शाळेमध्ये पोचवतो ते स्कूटरवरून आणि त्याचे काही मित्र मात्र मोटरकारमधून येतात, तर त्याला त्याचा देखील न्यूनगंड वाटतो, तर त्या संदर्भात त्याला काही सांगाल का? मी साहिलला म्हणाले की साहिल, जे तुझे मित्र मोटरकारमधून येतात ना, ती बापकमाई आहे, आपकमाई नाही. तुम्ही सगळे मित्र एकाच पातळीवरचे आहात. आणि अरे तुला आपल्याकडे मोटरकार नाही याचं जर एवढं वाईट वाटत असेल ना, तर अरे उपाय आहे ना आपल्याकडे. तू छान औषधं घे, अभ्यास व्यवस्थित कर. दरवर्षी तू छान अभ्यास केलास की पुढं काय होईल, तुला नंतर चांगली एकतर नोकरी तरी मिळेल, नाहीतर तू छानपैकी व्यवसाय करू शकशील आणि छानपैकी पैसे मिळवू शकशील. पैसे उत्तम मिळवले की तू मोटरकार घेऊ शकशील, आहे काय आणि नाही काय. साहिलला ते पटलं. औषधं दिली आणि सहा महिने औषधं घेतल्यानंतर साहिलमध्ये छान फरक पडला. औषधं मग साहजिकच बंद केली. पण दहावीत गेल्यानंतर काही दिवसांनी त्यांना आईवडिलांना सांगितलं की भडभडे मॅडमकडे जाऊयात, कारण त्यांनी दिलेल्या औषधांमुळं मला चांगली सुधारणा जाणवलेली होती. दहावीचं वर्ष महत्त्वाचं असतं आणि त्यामुळं अभ्यासातल्या त्याच्या ज्या काही अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी त्याला पुष्पौषधं दिली. दहावीचा रिझल्ट चांगला लागला, अकरावीला कॉलेज चांगलं मिळालं. अकरावीमध्ये मात्र त्यानं काही औषधं वगैरे घेतली नाही, पण बारावीला परत आईवडिलांना आठवण केली की नाही, मला ह्या औषधांची गरज आहे, त्यानं मला चांगला फायदा होतो. आणि खरंच नीट औषधं घेतली त्यानं नियमितपणे, बारावीचाही रिझल्ट चांगला आला. आणि मग नंतर बी कॉम फायनलच्या वेळेला त्यानं मला सा पुन्हा वडिलांना सांगितलं की मला आता औषधं हवी आहेत, कारण बी कॉमची परीक्षा झाल्या म्हणजे बी कॉम पास झाल्यानंतर त्याला एम बी एला ॲडमिशन घ्यायची होती.
परत आल्यावरती त्याला असंच म्हणजे त्या त्यावेळच्या तक्रारी जाणून घेऊन पुष्पौषधं दिली आणि परिणाम इतका छान झाला की भारतामध्ये पहिली जी सहा मॅनेजमेंटच्या संदर्भातली कॉलेजेस आहेत त्यातल्या सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळाली आणि नंतर दोन वर्ष त्यानं उत्तम अभ्यास करून चांगल्यापैकी मार्क्स मिळवले आणि सत्तर हजार रुपये सुरुवातीला मिळेल अशी त्याला नोकरी चालून आली. आता साहिल त्याच्या काम कामकाजाच्या क्षेत्रात खूप छान स्थिरावलेला आहे आणि त्याचा जसा विश्वास बसला त्याच्या कुटुंबियांवरतीही या उपचार पद्धतीचा प्रभाव पडला. किती लोक त्याच्या परिवारातले येतात माहिती आपल्याला? त्याचे आई वडील, नंतर आईकडले आजी आजोबा, वडिलांकडले आजी आजोबा, नंतर काका काकू, चुलत बहीण, मामा मामे बहीण, सगळेच्या सगळेजण त्यांना जेव्हा समस्या जाणवतात त्यावेळेला पुष्पौषधं घेतात, छान होतात, आनंदानं जगतात. पुष्पौषधांचे गुणकारी अनुभव हे माझं पुस्तक जरूर आपण संग्रही ठेवा. कितीतरी सुरस छान छान केसेसचं वर्णन त्याच्यामध्ये दिलेलं आहे.